आता बघा तवा ती मटकी लावलतो जरा, ती दोन तास मिरच्याचे, दोन तास वांग्याचे आणि एक ह्याचे टमाट्याचे एक दोन तास, चार तास ह्याचे त्याचे लावलतो. ते आता इकलो काय थोडं भावाला काय लागत नाही. वांगे तर तवाच उपसून टाकलो आणि थोडे ठेवलं त्या कल्ला घरी खायापुरते म्हणून, ते राग येऊन वांगे तवाच उपसून टाकला. आता एवढं ते सगळं सगळं उपसूला लाव, तेव्हा त्या बंदराला निवला, बंदराला ढीग घालायला ककडीचा, ह्या मिरच्याचा, त्या टमाट्याचा. कालच्या न करला बघा. आता जीव असं ठकून ठकून गेलाय. माझे मालक आणि मी दोघं करायला बघा. आता ते आणि कारल्याचा येल तोडायचा आहे तो का त्या कारल्याचा आणि त्या ह्याचा भोपळ्याचा. आमचे मालक काढल्या तर मी उगाच आता नेऊ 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 टाकलेले, आता नेऊन टाकते आता उगाच. मी आता ऊन झाले जरा थोडं टाकते. आणि आणि एक तुम्हाला हे दाखवते हे का. आता रान तर मोडायचं आहे आणि हे का ह्या झाडाला किती फळ आहे बघा. हे का आता हे फळ मोड वाटणं मला लय जीव तळ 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 करायला. हे का किती फळ आहे बघा ह्या झाडाला. हे का एवढं फळ लागलंय. आता ट्रॅक्टर तर माहित आहे, ट्रॅक्टरला रान किती बक्कळ लागते फिरायला. आता तो का पलीकडती लोकाचा बोध आहे आणि हिथं बोधाच्या कडलंच आहे, राहत नाही हे, मोडून जाते झाड. जीव कसलं फळ लागलं हे बघा. पपई का किती लागले ह्याला पपई बघा. हो का असं का तर एक शंभर दोनशे पपई आहे. हो का हे झाड आहे, ट्रॅक्टरमध्ये जाईल म्हणून जीव लय तळ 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 करायला आहे. कसलं फळ लागलं ह्याला बघा, किती तर फळ आहे बघा. आणि झाड माझ्या हो का असं उच्चाल्या हाताला एवढं झाड आहे हो का उच्चाल्या हाताला माझ्या. आणि ह्याला फळ बघा कसलं जड झालं ह्या झाड हो का हे. आता मोडतंय की पण मला लय वाईट वाटला लय. थोड्या पपया पिकल्यात आणि थोड्या खावरी हिरव्या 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 गार आहेत. आता का करावं बघा, ट्रॅक्टरात रान ढिगारा फिरायला करायला लागतंय. आता ही झाड जाते काय की मोडून. आता लय जीव आता लय जड लागते माय, उंच बंड्या झाले झाड हो का. आता एवढं झाड मोडते ट्रॅक्टरनं. आता एवढ्या भेटतात खाल्या खाल्या पाच सहा पपया भेटतात, वरल्या जातात आता. शेतकऱ्याला काय जरा सुद्धा बसायला भेटत नाही. शेतकऱ्याच्या मागं काय ना काय काय ना काय काय ना काय काम राहते. भाकर जेवायला भेटत नाही शेतकऱ्याला. किती काम आहे बघा. आता हे सकाळपासून लागली म्या, अजून आता जाऊ म्हणलं तर जाऊ बी वाटणार, हे काम होऊ दे वाटणार लय. पाऊस आल्यावर लोकांचे सगळे नांगर पाळ्या सगळं झाल्या तर लोकांचे, आमचंच मागं पडलंय. थोडं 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 नेऊन टाकते, का करू. आता हो का बर लागला बघा आमचे मालक आणि म्या. प काल दिवसभर केला. सकाळी आमचे मालक सात वाजता लागल ते आणि मग मी घरचं स्वयंपाक करून धुणं धुवून यायला मला पार बारा वाजल्यात. काल बी आज बी आमचे मालक रोज सात वाजता बसतात. मग आज लास्ट झालं बघा. हे का एवढं बांधतो बी एकटंच आमचे मालक बांधतात, म्या नेतो बी, त्या भन्मीवर टाकतो बी आणि त्याला तुडीतो बी. आता नेऊन तिकडे लांब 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 टाकायचं बघा नेऊन तिकडे. <coughs> चुकूल ध्यान रान हाय असं त्याचा खाट बी लई लाग माय.
तुम्हाला तर एक पेंडकं सुद्धा जात नाही बघा असं. माझा येळभर नेऊन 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 जीव ग माय असं ताटून ताटून गेलाय माय. घरा स्वयंपाकाची बी कुणाची मला मदत नको ना क- कामाची बी कुणाची नको म्हणल्यावर का माणूस माय कसं राहते, वाचतंय मरतंय ठीक आहे. हं, काम करून करून.
चिंबळ का?
सरस उचला तवाच्यावर पाडून देताल बघा, मी सांगले हो. तवा उचला पडेल ती म्या.
चिकुल रान आहे आता, का करा पडेल तरी पडेल. आणि सावकाश.
आजी
याला का?
सरसत उतरून द्या.
चौकात जा, चौका तिकडा.
आता टाकते द्या मी. बघ असं टाकावं लागतंय. तेवढी बनी उचलल्या एवढं आमच्या मालकानं उगोच मला बांध बांध उचलू उचलू दिल्यात. आणि हो कसं मी चढ चढू मग हे भारा असं सोडते हो कसं असं भारा सोडून काय करते माहिती आहे का? असं ते पसरवून टाकते हो. झालं ग माय, लास्ट होतं एवढं का पड बाबा आता. हो कसं पसरते हो आणि ह्याच्यावर आणि चुडी तो कच कच म्हणजे जरा शाप होतंय. थोडी बनी मेपटीन लावली हो बघा म्या. जड बंड्या थोडं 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 येईल तेवढं येईल तेवढं येईल तेवढं आणले हो. आता जाते घरला, लय दमाला आता.